जय भीम मित्रांनो, बायकोला वेळ द्यायचा, कारण तिच्याकडे तुमच्याशिवाय दुसरं कोणी नाही आहे मनातल्या गोष्टी सांगण्यासाठी. काही गोष्टी असतात ज्या आपण आपल्या फॅमिलीला नाही सांगू शकत, तर नवराच एकमात्र असा मित्र असतो ज्याला आपण भरपूर काही सांगू शकतो, शेअर करू शकतो. तर चांगलं काही, काही वाईटही, बरोबर आहे ना? तर आपल्या बायकोसोबत थोडासा वेळ घालवा. तुम्हाला भरपूर मित्र परिवार असतो, बाहेर गेल्यानंतर फिरायला, हिरायला, जॉबवर, सगळीकडे, पण बायकोला नसतो. ती ॲक्च्युली आपल्या फॅमिलीसोबतच अटॅच असते आणि तुमच्याशी, बरोबर आहे ना? मग आपल्या बायकोला भरपूर वेळ द्या, तिच्या मनातलं जाणून घ्या, तिला काय सांगायचंय. माझा नवरा माझा खूप चांगला मित्र आहे, मला त्याच्याशिवाय कुठल्याही मित्रमैत्रिणींची गरज नाही आहे. तो एक मात्र असा आहे जो माझ्या मनातल्या भरपूर काही गोष्टी ऐकतोही, त्यांना समजतोही आणि मला समजावून सांगतोही, बरोबर आहे ना?